नमस्कार, आपण पाहताय CBS News Marathi. पाहुयात विशेष बातमी. इचिबेन मार्केटिंग कंपनीचे सर्वेसर्वा व इनेजिंग केंगर वॉटरचे भारताचे ब्रँड अँबॅसेडर समीर पोतकर साहेब यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी निंबवडे पंचक्रोशीत साजरा करण्यात आलाय. मानवाचे आरोग्य दूत म्हणून जे भारतभर कार्यरत आहेत असे श्री समीर पोतकर साहेब यांचे आणि निंबवडेकरांचे नाते अगदी घट्ट झाले. गेल्या पाच वर्षापासून वाढदिवसादिवशी साहेब प्रत्यक्षात निंबवडेमध्ये नसतात, पण त्यांच्या वाढदिवसाची वाट पाहताना ते निंबवडे परिसरात आलेले कोळसा तयार करण्यासाठी आलेले आदिवासी कुटुंब, ऊसतोड मजूर, शाळेतील विद्यार्थी, कारण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त निंबवडेमधील इनेजिंग केंगर ग्रुप हा नेहमी सर्वांना मदतीचा हात दिला जातो. आज सुद्धा आदिवासी कुटुंबांना संसार उपयोगी वस्तू दिला, त्याचबरोबर ऊसतोड मजुरांच्या मुलांना कपडे व खाऊ दिला आहे. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना लेखन साहित्य व खाऊ वाटप करण्यात आला. तसेच त्यांच्या वाढदिवसानिमित्त लावलेल्या गेल्या पाच वर्षापासून विविध प्रकारच्या झाडांचा सुद्धा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याच झाडांची फळे आज गावात गरजू लोकांना देण्यात आली. यामध्ये अंजीर, पेरू, चिक्कू, रामफळ या झाडांची फळे वाटली गेली. तसेच आंब्याच्या दिवसात आंबे, सीताफळ, बोरे, जांभूळ असे अनेक प्रकारची गेल्या पाच वर्षापासून विविध प्रकारची पाचशे झाडे लावली आहेत. आजच्या कार्यक्रमासाठी आटपाडी पंचायत समितीचे सभापती जयंत भाऊ सरगर, अण्णासो मजूर सहकारी संस्थेचे चेअरमन श्री धनंजय दादा झुरे, केंगर वॉटरचे निंबवडे पंचक्रोशीतील सर्वेसर्वा शशिकांत हेगडे सर, अजित हेगडे, विशाल मोटे, सचिन मंडले, जगन्नाथ चव्हाण, भाऊसाहेब बुधावले, रोहिदास जावीर, जयंत देटे सर, तसेच आटपाडी शिक्षण पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन व आटपाडी तालुका प्राथमिक शिक्षण समितीचे सरचिटणीस नानासाहेब झुरे सर यांनी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडलाय. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.